दिवसाची सुरुवात आमची यात्रेतूनच होते. हो, जम्पिंग जपांग, बसायचे पाळणे, चक्र आणि दिवसभर आणि दिवसाचा शेवटही आमचा यात्रेतच होतो. मग ती यात्रा स्वतःच्या गावची असो, मामाच्या गावची असो किंवा काकाच्या गावची असो किंवा पप्पाच्या आजोळची असो. हो, आमची यात्रा ही खूप भारी असते. मग काय, आंघोळा न करता सुद्धा आमच्या दिवसाची सुरुवात अशा पद्धतीने होते. आंघोळा झाल्यावर दिवसाचा शेवट फक्त आणि फक्त आम्ही आनंदच घेत असतो. म्हणूनच यात्रा खूप भारी असते.
फिरमाची स्टोरी, चल शेतात जाऊ राणी, अन वाटात सूर भिडलं, चल गाऊया गावरान गाणी. एक कोंबडी पळाली, इतभर उडाली, फडफड भयाला लागली. आग कोंबडी पळाली, तंगडी धरून लंगडी घालाया लागली.
आहा, कोंबडी ही पळाली, तंगडी ही.